राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक सर्वात मोठी आनंदाची बातमी. सोयाबीनच्या भावात मोठी सुधारणा झाली असून चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4600 रुपयांचा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. सोयाबीनची आवक आता घटायला लागली असून बाजारभावामध्ये तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता व्यक्त केला जातोय. चिखलीसोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, सोलापूर बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर बाजार समिती असेल, हिंगोली असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळाला. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा 23 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 4150 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो 4225 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 46 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो 4345 रुपये प्रति क्विंटल. बाजारभावामध्ये थोडी घसरण त्या ठिकाणी आता पाहायला मिळत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 267 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 4240 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे लातूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 10,914 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3831 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय लातूर बाजार समितीमध्ये 4381 रुपये प्रति क्विंटल. बघा, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक होती त्या ठिकाणी 394 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3700 रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतो त्या ठिकाणी या ठिकाणी 4600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी अकोला. विक्रमी आवक झाली आहे या ठिकाणी 956 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4450 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 800 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4370 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा 22 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी 4300 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 290 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सोयाबीनला मलकापूर बाजार समितीमध्ये 4310 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी काटोल नागपूर. आवक झाली बघा 100 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 3640 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय काटोल बाजार समिती 4250 रुपये प्रति क्विंटल.